सर, राम गणेश गडकरीच्या नाटकाबद्दल एक निर्णय घेतलेला आहे साहित्य आणि संस्कृती मंडळानं, काय सांगाल?
खरं तर <clears throat> बऱ्याच दिवसांपासून राजसन्यास हा विषय गाजतही होता, अनेक लोकांनी त्यावर लिहिलं. राम गणेश गडकरींनी जे काही त्यांचं साहित्य कलाकृती महाराष्ट्राच्या पटलावर मांडली त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी तुळसा या तथाकथित नायिकेवर बनवलेलं एक नाटक, त्याचं नाव होतं राजसन्यास. आणि छावा चित्रपट सुपरहिट झाल्यानंतर साधारणपणे संभाजी महाराजांच्या बाबतीत अनेक लोक विचारत होती काय साहित्य वाचावं. मी सुद्धा एकदा चर्चगेट समोरील शासकीय मुद्रणालयामध्ये गेलो आणि मुद्रणालयात गेल्यानंतर असं लक्षात आलं की संभाजी महाराजांवर आता चित्रपटाची चित्रपट पाहिल्यानंतर अनेकांना वाटते की तो इतिहास वाचावा, तर त्यामध्ये बऱ्याच प्रती संपूर्ण गडकरी या प्रकरणाच्या खपल्या होत्या आणि मी पण एक ती प्रत घेतली, ती वाचली आणि मग अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तो मुद्दा मी राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर साहेबांच्या समोर मांडला आणि त्यामध्ये राजसन्यास आणि तुळसा, राजसन्यासमध्ये संभाजी महाराजांनी तुळसा असा बदनामीकारक जो मजकूर आणि संवाद होते त्यावर पत्रकार परिषद घेतली, त्यावर पत्रव्यवहार केला, सरकारला परत एक स्मरणपत्र दिलं, त्यावर उत्तर मला लवकर प्राप्त झालं नाही, मग दुसरं स्मरणपत्र दिलं आणि आता कळलं की सरकारने राज्य साहित्य व सांस्कृतिक मंडळ पुणे यांच्याकडे ते पत्र आणि संपूर्ण गडकरी या पुस्तकाची प्रत पाठवली. आज एका वृत्तपत्रामध्ये जो लेख छापून आला त्या लेखामध्ये अमोल मिटकरी कसा चूक चुकीचा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न जरी झाला असेल पण राम गणेश गडकरींच्या साहित्याबदली काय चूक आहे ते सुद्धा त्यांनी लिहायला पाहिजे होती, मला ते अपेक्षित होतं. नंबर एक. दुसरं असं आहे की राम गणेश गडकरींनी हे पूर्ण नाटक लिहिलेलं नाही, हे त्यांना अर्ध्यातच त्यांचा मृत्यू, दुर्दैवी मृत्यू झाला, पण या नाटकाला प्रस्तावना प्रल्हाद केशव अत्रे सारख्या ज्येष्ठ साहित्यिकांची आहे. मुळामध्ये त्यांनी काय लिहावं ह्यापेक्षा छत्रपती संभाजी महाराजांसारखा अत्यंत गौरवाचा आणि अभिमानाचा विषय जो राज्य सरकारला वाटला त्या व्यक्तीबद्दल काय लिहिलेलं आहे, म्हणून राज्य साहित्य व सांस्कृतिक मंडळाकडे महाराष्ट्र सरकारने माझा पत्रव्यवहार आणि ते संपूर्ण पुस्तक पाठवलं. त्यात बहुमताने, ज्यात प्राध्यापक सदानंद मोरे सरांसारखी लोकं आहेत, बहुमताने पूर्णपणे पुस्तक वगळण्याकरता होकार सरकारकडे पाठवलेला आहे. औपचारिक तेवढी घोषणा आता बाकी आहे. मात्र राजकीय दबावापोटी राजसन्यास वगळला असा जो काही आरोप अमोल मिटकरीवर केला जातो तसा चुकीचा कोणी समजू नये. राम गणेश गडकरींनी जे लिहिलं ते एकदा वाचून घ्यावं, मग मी दोषी आहेत की गडकरी दोषी आहेत हे तुमच्या लक्षात येणार. पण या माध्यमातून इतक्या वर्षानंतर का होईना महायुतीच्या सरकारने एक धाडसी निर्णय घेतला, ते कादंबरी आता पूर्णपणे गहाळ होते आहे याचा मला अभिमान वाटतो, आनंद वाटतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शिक्षण शालेय शिक्षण राज्यमंत्री यांचं विशेष आभार याच्याकरता की कुठल्याही महापुरुषांबद्दल, फक्त छत्रपती संभाजी महाराज नाही तर कुठल्याही महापुरुषांबद्दल असं अवमानकारक लिखाण, अवमानकारक नाटकं असतील तर त्यावर कायमस्वरूपी बंदी आणण्याकरता घेतलेलं हे धाडसी पाऊल आहे. अनेक कथा कादंबऱ्या अजूनही आहेत, अनेक चित्रपट अजूनही आहेत.